ते तुम्ही जाऊन पाहू शकता. आता कबड्डी, बॅडमिंटन सारखे खेळ तिथे खेळले जातात. नगर विकास खात्याच्या माध्यमातून आता पुढच्या टप्प्याची निधी आम्हाला मिळण्याच्या मार्गावर आहे, जेणेकरून स्विमिंग असेल, क्रिकेट असो, अन्य सगळ्या जॉगिंग ट्रॅक असो, सगळे जे काय एक सुसज्ज असा स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स शहरातल्या मुलांना, तरुणांना, ज्येष्ठांना, क्रीडाप्रेमींना योग्य पद्धतीने एकत्र आणून एक चांगलं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स उभारण्याची तयारी, पहिला टप्पा संपलाय, दुसऱ्या टप्प्यासाठी ही 5 वर्ष आहे. नगर वाचनालयाचं आम्ही काम केलेलं आहे, त्याचे एक 2-5% कामं राहिले आहेत, त्याच्यावर आम्ही ते करून लोकांना उघडं करून देणार आहोत. म्हणजे Kankvali शहर एक आदर्श शहर बनवण्याच्या दृष्टिकोनातून आमची पहिली 5 वर्ष आम्ही अतिशय प्रामाणिक पद्धतीने, निस्वार्थ पद्धतीने, मी तेव्हा विरोधी पक्षाचा आमदार होतो किंवा नुसता आमदार होतो, तरी कधी निधीची तक्रार न करता जास्तीत जास्त निधी आमच्या कणकवलीकरांसाठी कशी आणू शकतो या दृष्टिकोनातून मी माझ्या सहकाऱ्यांना, नगराध्यक्ष आणि त्या त्या सहकाऱ्यांना मी मदत करत आलो. आणि त्याचमुळे ह्या पद्धतीचे प्रकल्प आम्ही पहिल्या 5 वर्ष ह्या टप्प्यामध्ये पूर्ण करू शकलो. आमच्या ह्या कारकिर्दीमध्ये करोनासारखा पण काळ आम्ही पाहिला, अनुभवला. माझ्यापेक्षा कणकवलीकरांना तुम्ही त्यांचे अनुभव विचारा की आमचे समीर नलावडे, आमचे नगरसेवक, आमचे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते 1 मिनिट तरी तेव्हा घरी बसले होते का कोरोनाच्या काळात? किती लोकांची सेवा केली? आमच्या या मुरेडोंगरीच्या इकडच्या असलेल्या कोविड सेंटरची किती किती कौतुक केलं गेलं. कमळ थालीसारखा आम्ही गोरगरिबांसाठी थाळी सुरू केली. PPE kit पासून सगळ्या बाबतीमध्ये भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आमचे समीर नलावडे, आमचे सगळे आमचे शहरातले कार्यकर्ते कणकवलीकरांच्या हितासाठी, त्यांचं आयुष्य वाचवण्यासाठी कोरोनाच्या काळात स्वतःच्या जीवाची पर्वा न करता तेव्हा फील्डवर होते, उतरले आणि तेव्हा खूप लोकांचं आयुष्य वाचवलं. नाही स्वतःची आयुष्याची काळजी केली.
आपण नेहमी म्हणतो कणकवली ही सांस्कृतिक राजधानी आहे. सन्मान्य राणे साहेबांच्या पूर्ण प्रवासामध्ये कणकवलीमध्ये सिंधू महोत्सव सारखे मोठ्यातले मोठे कार्यक्रम आमच्या कणकवलीने अनुभवलेले आहेत. तोच वारसा त्याच मार्गावर आमचे समीर नलावडे आणि आमची पूर्ण टीम काम करत आलेली आहे. कणकवलीकरांना विचारा, खाऊ गलीपासून कणकवली फेस्टिवल असो, चिलबिल सारखे कार्यक्रम असो, मी नगराध्यक्ष नाही ह्याचा विचार न करता एकदा सुरू केलेला कार्यक्रम लोकसेवेचा बंद करायचा नाही, हेच तर संस्कार सन्मान्य राणे साहेबांनी आम्हाला दिलेले आहेत. आणि म्हणून सत्तेमध्ये असो किंवा नसो, खुर्चीवर बसो किंवा नसो, कणकवलीकरांसाठी जे जे मनोरंजनासाठी मास्टर शेफ सारखे कार्यक्रम, खाऊ गली सारखे कार्यक्रम, जेणेकरून कणकवलीमध्ये आमचा का होता हे प्रश्न न विचारता कणकवलीमध्ये असंख्य चांगले हे कार्यक्रम घेऊन येण्याचं काम आमच्या ह्याच समीर नलावडे आणि त्यांच्या टीमनी केलेलं आहे. आणि हे सगळी कामं एका बाजूला, आणि तुम्ही मला वैयक्तिक दृष्टिकोनातून विचारलं, मला सर्वात समीर नलावडे आणि त्यांच्या टीमचं आवडणारं काम कुठलं, त्यांचा सहकारी म्हणून, कारण का जेव्हा मी त्यांच्यासाठी गेली 5 वर्षा अगोदर मतदान मागत होतो, तुम्ही जनतेला विश्वासाने सांगत होतो की नाही, समीर नलावडे आणि त्यांच्या लोकांना तुम्ही मतदान करा, बघा तुम्हाला कशी सेवा देतात. आणि म्हणून त्या 5 वर्षामध्ये त्यांच्याकडे जेव्हा अधिकार होते, तुम्ही स्वतः कणकवलीकरांकडे फिरा असे मी तुम्हाला विनंती करतो. कुठल्या कणकवलीकरांना दाखला अगर कुठला पाहिजे असेल आम्ही आणि समीर नलावडेंनी काढून दिला नसेल, असा एक कणकवलीकर मला दाखवा, किंवा मला माझा दाखला हवाय, माझ्यासाठी दाखला हवाय आणि तो काढण्यासाठी मला त्रास दिला जातोय, माझ्याकडून काय अपेक्षा ठेवली जाते, असा एक व्यक्ती तुम्ही माझ्या कणकवलीमध्ये दाखवा. आणि सगळे हे कार्यक्रम एका बाजूला आणि रोजच्या आयुष्यामध्ये दाखले काढणं, ती छोटीची छोटी मदत करणं. कणकवली नगरपंचायतमध्ये गेल्यानंतर कुठला नेता बसला नाही, नगराध्यक्ष बसला नाही, पण माझ्या घरातला भाऊ, मुलगा आणि मित्र म्हणून समीर नलावडे तिथे बसलाय आणि तो दिवस रात्र माझ्यासाठी कुठला विचार न करता माझी सेवा करतोय. ही भावना आज कणकवलीकरांमध्ये असल्यामुळे आज परत एकदा समीर नलावडे आणि त्यांची पूर्ण 17 लोकांची टीम विकासाचा पुढचा टप्पा पूर्ण करण्यासाठी आज परत एकदा तुमच्या सगळ्यांच्या समोर, कणकवलीकरांसमोर आलेले आहेत. अजून एक मोठा फरक या 5 वर्षामध्ये असा असेल की 5 वर्षा अगोदर जेव्हा आम्ही मतदान मागत होतो तेव्हा नितेश राणे नुसता आमदार होता. आज नितेश राणे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या आशीर्वादामुळे, आदरणीय राणे साहेबांच्या आशीर्वादामुळे, आदरणीय रवी चव्हाण साहेबांच्या आशीर्वादामुळे, माझ्या सर्व वरिष्ठांच्या आशीर्वादामुळे आज कणकवलीचा, Devgad चा, वैभववाडीचा आमदार हा राज्याचा कॅबिनेट मंत्री आहे आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचा पालकमंत्री आहे. आणि त्या पदाचा फायदा मी ह्या नगरपंचायत चालवण्यासाठी किती करू शकतो याचा फक्त विचार माझ्या कणकवलीकरांनी करायला हवा. तुम्ही समीर नलावडेला मतदान करत असताना माझ्या 17 ते 17 भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना सहकाऱ्यांना मतदान करत असताना ते मत तुम्ही नितेश राणेला पण देत आहात, नितेश राणेला पण तो संदेश देत आहात की नितेशजी 5 वर्षा अगोदर आमदार म्हणून तुम्ही चांगलं काम केलं, यांना साथ दिलीत, आता तर तुम्ही पालकमंत्री आहात, पाहिजे तेवढी निधी ह्या कार्यकर्त्यां, या माझ्या सहकाऱ्यांसाठी तुम्ही उभी करू शकता. मी कॅबिनेट मंत्री असल्यामुळे आदरणीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री माझ्या कुठल्याच विषयाला मला नाही बोलू शकत नाही. हक्काने मी त्यांच्याकडे जाऊ शकतो की फडणवीस साहेब, मला माझ्या कणकवलीसाठी, या शहरासाठी तुम्ही विकासासाठी एक विशेष विशेष पॅकेज द्या, मला एक आदर्श शहर बनवायचं आहे, मला वेगळे 25-50 कोटी द्या, एक चांगलं शहर बनवण्यासाठी मी हक्काने त्यांच्याकडे जाण्याची ताकद आज माझ्याकडे आहे, मी जाऊ शकतो. आमदार म्हणून कदाचित माझ्यासमोर मर्यादा असल्या तरी आज कॅबिनेट मंत्री म्हणून, पालकमंत्री म्हणून, कणकवलीचा आमदार म्हणून मी कणकवलीकरांच्या आयुष्यामध्ये तेवढा फरक करू शकतो अशी ताकद माझी आज कॅबिनेटमध्ये आहे. गेल्या 11 महिन्याच्या माझ्या कारभारामध्ये तुम्ही माझी कामाची झलक पाहिलेली आहे. कॅबिनेट मंत्री म्हणून मी घेतलेले धोरणात्मक निर्णय, त्याला असलेला फडणवीस साहेबांचा पाठिंबा, पालकमंत्री म्हणून मी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला जे आज एका उंचीवर घेऊन जाण्याचा प्रयत्न करतोय त्याला मिळत असलेला फडणवीस साहेब आणि सरकारचा पाठिंबा, ह्याच्या सगळ्याचा फायदा माझ्या कणकवलीकरांनी घ्यावा. 5 वर्ष ह्या तुमच्या ह्या आयुष्यातले आम्हाला ह्या विकासाच्या टप्पा पूर्ण करण्यासाठी, आपल्या कणकवली शहराला अजून 5 पावलं पुढे घेऊन जाण्यासाठी तुमच्याकडून मला ही 5 वर्षे हवी आहेत. सत्तेची जोड अगर आमच्या नगरपंचायतीला, आमच्या समीर नलावडे, बंडू हरणे आणि हे माझ्या सगळ्या 17 नगरसेवकांना अगर मिळाली तर Kankvali शहरामध्ये राहणारा नागरिक हा अभिमानाने माझं शहर किती विकसित आहे हे आपल्या बाहेरगावच्या नातेवाईकांना, अन्य राज्याच्या नातेवाईकांना आणि मुंबईच्या नातेवाईकांना हक्काने दाखवू शकतो. एवढं काम आम्हाला पुढच्या 5 वर्षामध्ये करायचं आहे.